निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ उत्तर अहिल्यानगर व समता पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित भव्य कार्यगौरव पुरस्कार सोहळा. हा कार्यगौरव पुरस्कार नाभिक समाजातील गुणवंत मान्यवरांना देण्यात येणार आहे. हा पुरस्कार भाजपाचे युवा नेते तथा माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते देण्यात येणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे व दैनिक लोक आवाजचे संपादक विठ्ठल लांडगे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष योगेश शेठ शिंदे व बाळासाहेब व्यवहारे यांनी दिली आहे. नाभिक समाजातील अहिल्यानगर जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पत्रकारिता, उद्योग, कला, आरोग्य या क्षेत्रात अविस्मरणीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा यावेळी सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती ही महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे प्रदेश अध्यक्ष नाभिकरत्न सयाजीराव झुंजार पाटील, नाभिकरत्न दत्ताशेठ अनारसे, रामदास पवार, घनश्याम वाघ, विकास मदने, संजय गायकवाड, शांताराम राऊत, नारायण यादव, आप्पा सूर्यवंशी, अरुण सैंदाने, नंदकुमार मोरे आदी नाभिक नेते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी भाजपाचे युवा नेते तथा माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. यावेळी नुकतीच नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष योगेश शिंदे, बाळासाहेब व्यवहारे, सुनील गायकवाड, शशिकांत सोनवणे, काकासाहेब वाघमारे, अनिल कदम, संजय जायबहार, वैभव बिडवे, माधव जाधव यांनी सुजयदादा विखे पाटील यांची भेट घेतली. या कार्यक्रमासाठी दादांनी येण्याचं आश्वासन दिलं आहे. सदर कार्यक्रम सोमवार दिनांक 31/3/2025 रोजी साई संत सेना महाराज मंदिर, कनपुरी रोड, शिर्डी येथे सकाळी ठीक 10 वाजता होणार आहे. तेव्हा सर्व नाभिक बांधवांनी याची नोंद घ्यावी असं आवाहन महामंडळाचे जिल्हाध्यक्ष योगेश शेठ शिंदे व बाळासाहेब व्यवहारे यांनी केलं आहे. Rajsatta news bureau, Shirdi. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.